चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी - हरिपूर दोन जिल्हा जोडणारा पुलाचा मार्ग चार दिवसानंतर खुला. कोथळी हरिपूर पुलाकडे जाणाऱ्या मार्गावर ओढ्यावर पाणी आल्याने बंद झालेला मार्ग आज चौथ्या दिवशी पाणी ओसरल्यानंतर दुपारनंतर वाहतुकीसाठी खुला झाला. पाणी कमी झाल्याने कोथळीकरांना दिलासा मिळाला आहे. कृष्णा नदीवर बांधण्यात आलेला कोथळी हरिपूर पूल कृष्णा वारणा या दोन नद्यांना आलेल्या पुरामुळे शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळपासून रस्त्यावर पाणी आल्याने वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. आज मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारनंतर ओढ्यावरील लहान पुलावरील रस रस्त्याचे पाणी ओसरल्याने हा मार्ग वा हलक्या वाहनांसाठी खुला करण्यात आला आहे. गेल्या दीड वर्षापासून वाहतुकीसाठी खुला असलेल्या या हा पूल यंदा पहिल्यांदाच पुरामुळे पाण्याखाली जाऊन हा मार्ग बंद झाला होता. गेल्या चार दिवसापासून ओढ्यावर दोन ते तीन फूट पाणी असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. दोन्ही बाजूला पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दोन चार दिवसानंतर हा मार्ग आज खुला झाल्याने वाहनधारकांच्या बरोबर पूल पर्यटनासाठी पुलावर नागरिकांनी गर्दी केली होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.